यंदाच्या गणेशोत्सवात महिलांवर होणारे अत्याचार व्यसनमुक्ती संदर्भात जनजागृती आणि कल्याणपूर्वेच्या विकासाबद्दल देखावा तयार करण्याचं आवाहन शिवसेनेचे कल्याणपूर्व शहर प्रमुख महेश गायकवाड यांनी गणेश मंडळांना केलाय सार्वजनिक गणेशोत्सव महामंडळ कल्याणच्या वतीने गणेश सजावट स्पर्धेतील मंडळांना बक्षीस वितरण करण्यात आली यावेळी ते बोलत होते तरुण पिढीच्या कलागुणांना वाव देण्यासाठी सार्वजनिक गणेशोत्सव महामंडळ कल्याणतर्फे दरवर्षी गणेश सजावट स्पर्धेचं आयोजन केलं जात आहे मागील वर्ष दोन हजार तेवीसच्या गणेशोत्सवात संपन्न झालेल्या स्पर्धेतील मंडळांना बक्षीस वितरण करण्यासाठी कल्याणपूर्व येथील तिसाई मॅरेज हॉलमध्ये एका कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं या सोहळ्यात कल्याणचे एसीपी कल्याणजी घेटे समाजसेवक विजय पंडित क्राईम पीआय साबळे व इतर मान्यवर उपस्थित होते या स्पर्धेत उत्कृष्ट मूर्ती सजावटीसाठी प्रथम क्रमांकाचं पारितोषिक सप्रेम मित्र मंडळानं पटकवलं तसेच उत्कृष्ट देखावा साकार करण्यासाठी प्रथम क्रमांक कोळशेवाडीच्या नवयुग मित्र मंडळानं पटकवला असून त्यांना एकवीस हजार रोख रक्कम आणि सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आलाय तसेच द्वितीय क्रमांक शिवगर्जुना मित्रमंडळ रोख रक्कम पंधरा हजार आणि तृतीय क्रमांकाच पारितोषिक राय देण्यात मित्रमंडळाला याशिवाय शिक्षण क्रीडा सामाजिक व इतर क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या विविध मान्यवरांना मंडळाच्या वतीने सन्मानित करण्यात आलाय गणेश सजावट स्पर्धेला यशस्वीपणे पार पाडण्यासाठी महामंडळाचे संस्थापक महेश गायकवाड अध्यक्ष मुकेश झा उपाध्यक्ष चैनू जाधव भावे सोनावणे सचिव मधुर मात्रे खजिनदार प्रशांत बोटे मीना मुठे वैशाली ठाकूर प्रतीक महिले तेजस देवकते शंकर पाटील देवीदास गायकवाड कृष्णा पाटील व इतर कार्यकर्त्यांनी मोलाचं मार्गदर्शन दिलं मंडळाचे होता दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा मोठ्या उत्साहामध्ये गणेशकांना या ठिकाणी बक्षीस वितरण समारंभाच्या माध्यमातून त्याला प्रत्येकाला मंडळाला उत्तेजनार्थ त्याचप्रमाणे असे अनेक बक्षीसे आपण या कल्याणपूर्व महामंडळाच्या माध्यमातून आपण या आज बक्षीस समारंभाचं कार्यक्रम आयोजित केला या कार्य या महामंडळाचे अध्यक्ष मुकेशजी झा जा उपाध्यक्ष चेनूजी जाधव आणि इतर सर्व सभासद यांच्या आता मेह मेहनतीतून हा कार्यक्रम सफल झालेला आहे या कार्यक्रमाची सुरुवात खऱ्या अर्थाने धर्मवीर आनंद दिगे साहेबाने सुरुवात केली होती अनेक वर्षापासून कल्याण ठाणे जिल्हा अंबरनाथ उल्हासनगरी इथपर्यंत धर्मवीर आनंद दिगे साहेब या ठिकाणी निरीक्षकच्या भूमिकेत या ठिकाणी यायचे आणि त्या त्याच्या माध्यमातून ते बक्षीस इतर मंडळाला प्रत्येक मंडळापर्यंत पोचवायचे द्यायचे त्याचाच त्यांचेच एक त्यांच्या माध्यमातून त्यांनी जे कार्य सुरुवात केली ते अनंतकाळ अबाधित राहावं त्यासाठी आपण कल्याण शहर महामंडळाच्या सांस्कृतिक महामंडळाच्या माध्यमातून आपण त्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे ह्या आयोजनाच्या मागचा जो आमचा जो ह्या कार्यक्रमाचा आम्ही जो संकल्प यासाठी नि निर्माण केलेला आहे की तरुण पिढीला या ठिकाणी एक प्रोत्साहन मिळालं पाहिजे त्यांच्या कलाकृतीला वाव मिळाला पाहिजे त्यासाठी आपण हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे त्याचप्रमाणे आज त्यांना आम्ही या कार्यक्रमाच्या माध्यमातून आव आव्हान केलं आहे महिलांवरती अत्याचार होणारे ते कसे अत्याचार होणारे कसे थांबतील ह्याची प्रतिकृती कलाकृतीमधून आपण दाखवा त्याचप्रमाणे तरुण मुलं कसे निर्व्यसनी होतील व्यसनापासून ला व्यसनापासून लांब राहतील ह्याच्या बाबतीत आपण प्रयत्न करा कलाकृतीच्या माध्यमातून त्याचप्रमाणे कल्याणपूर्वक हा अनेक वर्षापासून विस्कळीत पडलेला शहर आहे इतर शहरांपेक्षा अतिशय मागा असलेला शहर आहे कल्याण शहरामध्ये कशा पद्धतीचा विकास झाला पाहिजे ह्याचीसुद्धा आपण गणेश उत्सवाच्या माध्यमातून कलाकृतीच्या माध्यमातून सजावटीच्या माध्यमातून आपण ते दाखवण्याचा प्रयत्न करा जेणेकरून आमच्यासारखे अनेक समाजकार्य करणारे त्याच्या पर्यायी व्यवस्था करतील आणि कल्याणपूर्वक असा सुंदर आणि सुजल असा स्वच्छ होईल ह्याचा प्रयत्न या कलाकृतीच्या माध्यमातून सामाजिक बांधिलकी असणाऱ्या कार्यकर्त्यांना नक्कीच ह्याचा आदर्श घडवण्यात मदत होईल